सरकारकडून विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. या योजनांमध्ये या सुद्धा योजना आहेत ज्या की पशुसंवर्धन विभागाअंतर्गत राबवल्या जातात. या योजना सुरू झालेल्या आहेत, ज्यामध्ये शेळी मेंढी गट वाटप योजना असेल, गाय म्हैस वाटप योजना असेल, कुक्कुटपालन योजना असेल, अशा प्रकारच्या सर्व योजना आता सुरू झालेल्या आहेत. यासाठी ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरू शकता. ऑनलाईन फॉर्म नक्की कसा पद्धतीने भरायचा आहे, अर्ज कसा करायचा आहे, ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, या सर्व योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. A H dot Maha B M S dot com या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. याच वेबसाईटवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता पशुसंवर्धन विभागातर्फे कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. थोडं खाली आल्यानंतर इथे सूचना आहे की ऑनलाईन अर्ज जे आहे ते करण्याची मुदत आहे तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर प्रत्येक योजनेची जी काही माहिती आहे, तपशील आहे तो दिला आहे. जसे की दूध दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे योजना, शेळी मेंढी गट वाटप योजना असेल, त्यानंतर जिल्हास्तरीय असतील, राज्यस्तरीय असतील, अशा प्रकारच्या योजना विभागलेल्या आहेत. जिल्हास्तरीयला तुम्हाला अर्ज करायचा आहे का राज्यस्तरीयला अर्ज करायचा आहे ते दिले आहे. जिल्हास्तरीय तलंगा गट वाटप करणे असेल, जिल्हास्तरीय सुधारित पक्षाच्या पिल्लाचे गट वाटप करणे योजना असेल किंवा शंभर मासल कुक्कुट पक्षी कुक्कुटपालनची योजना असेल, सर्व योजना तुम्हाला इथे दिसतील. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी किंवा माहिती पाहण्यासाठी इथे वरती ऑप्शन आहे योजनेचा तपशील. योजनेच्या तपशील या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर इथे प्रक्रिया दिलेली आहे, प्रोसेस काय आहे, अगोदर नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर योजनेसाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर पात्र जे काही यादी आहे ती येईल. यादी आल्यानंतर त्याची स्क्रुटनी होईल, म्हणजे ॲटोमॅटिकली जे काही लॉटरी लागेल, लॉटरी लागल्यानंतर त्यामध्ये निवड केली जाईल आणि त्यानंतर अंतिम निवड, कागदपत्र अपलोड केल्यानंतर अंतिम निवड जी आहे ती करण्यात येईल. तसेच वेळापत्रक आहे, इथे वेळापत्रक जे काही आहे ते पूर्णपणे वेळापत्रक तुम्हाला दिसेल. अर्जाची तारीख असेल किंवा बाकीच्या जे काही सूचना आहेत त्या तुम्ही इथे पाहू शकता. आता आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी हा चौथा ऑप्शन आहे, अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. याच पर्यायावरती क्लिक करायचं आहे अगोदर आपल्याला. त्यानंतर सर्वात प्रथम आपला आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं जे काही वय आहे ते वय टाकायचं आहे, आपलं पहिलं नाव टाकायचं आहे, त्यानंतर व-, वडिलांचे नाव टाकायचं आहे किंवा पतीचे नाव, आडनाव टाकायचं आहे, पुरुष आहे का स्त्री आहे ते टाकायचं आहे, मोबाईल नंबर आपला टाकायचा आहे, ईमेल I D असेल तर टाका, नाही तर सोडून द्या. त्यानंतर जिल्हा आपला निवडायचा आहे. यामध्ये तुमचा जो काही जिल्हा असेल तो इथे जिल्हा निवडा. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे त्या तालुका निवडा. तुमच्या गावाचं जे काही नाव असेल ते गावाचं नाव तुम्हाला इथे निवडायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमची जात प्रवर्ग इथे निवडायचा आहे, जसं की एस सी अनुसूचित जाती सी मध्ये असाल तर. त्यानंतर सर्वसाधारण जे जनरल असतील, ओपन असेल त्यांना ऑप्शन आहे सर्वसाधारण, अनुसूचित जमाती बाकी येत असतील तर ते ऑप्शन इथे तुम्ही निवडू शकता. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये आहे ज्या जात प्रवर्गामध्ये ते निवडायचं आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र असेल तर तुम्ही होय करू शकता, नसेल तर नाही करू शकता. सर्वसाधारण गटांना इथे जात प्रमाणपत्राची गरज लागणार नाही. त्यानंतर दिव्यांग प्रवर्गातून येत असाल म्हणजे अपंग वगैरे व्यक्ती आहेत ते जर तुम्ही असाल तर तुम्ही होय करू शकता, नसेल तर नाही करू शकता. हा ऑप्शन आहे दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा. अपंग असेल तर न होय, नसेल तर नाही. दारिद्र्य रेषेखाली पिवळं रेशन कार्ड असेल तर होय करा, पिवळं रेशन कार्ड नसेल तर नाही करा. शैक्षणिक पात्रता आपली काय आहे, ग्रॅज्युएशन झालं असेल, दहावी बारावी प्राथमिक शिकला नसेल, सगळे ऑप्शन दिलेले आहेत. नजीकच्या तीन महिन्यातील आटचं क्षेत्र, आटचं क्षेत्र तुम्हाला किती आहे असेल तर टाका, काही माहीत नसेल यामधलं तर सोडून द्या हा ऑप्शन. त्यानंतर रेशन कार्डचा नंबर विचारला जाईल. आता रेशन कार्डचा नंबर म्हणजेच रेशन कार्डचा बारा अंकी नंबर विचारला आहे. रेशन कार्डचा बारा अंकी नंबर रेशन कार्डवर असेल किंवा रेशनदार दुकानाकडून घ्या किंवा मेरा रेशन ॲपमधून तुम्ही ते आधार नंबर टाकून काढू शकता. त्यानंतर बँकेचं नाव टाका, तुमच्या कोणत्याही बँक तुमची असेल त्या बँकेचा खाते क्रमांक, account number, I F C code आणि ती शाखा, बँकेचा तपशील द्या. अर्जदाराचा फोटो हा आठशे के बीपर्यंत तुम्ही J P G, J P G, J P, P N जीमध्ये upload करू शकता. फोटो आणि सही अपलोड करायची आहे. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबातली माहिती द्यायची आहे. सर्वात पहिल्यांदा तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या रेशन कार्डमध्ये पुरुष किती आहेत आणि स्त्रिया किती आहेत हे विचारलं आहे. जे काही असेल ते तुम्ही टाका. ॲटोमॅटिकली कॉलम तुम्हाला जे आहे ते इथे येतील. समजा मी इथे टाकले पुरुष दोन, स्त्रिया दोन, तर इथे चार कॉलम आलेले आहेत. तुम्ही जर झिरो टाकलं तर काही येणार नाही. तर इथे पुरुष किती आहेत ते पुरुषांसाठी कॉलम इथे टाका. तसेच स्त्रिया किती आहेत ते स्त्रियांसाठी इथे ॲटोमॅटिकली कॉलम येईल. आता इथे आपल्याला माहिती त्यांचा आधार कार्ड नंबर जो आहे तो भरायचा आहे. जे काही व्यक्ती आहेत रेशन कार्डवरती त्यांची नावं इथे टाकायची आहेत, त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, ते पुरुष आहात का स्त्री आहेत ते जे नावं तुम्ही टाकलेत त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यांचं वय प्रत्येकाचं किती आहे तुमच्या रेशन कार्डमधील व्यक्तींचं इथे नावं सगळी तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायची आहेत. ही नावं टाकल्यानंतर खाली यायचं आहे, आपल्याला नियम आणि अटी जे आहेत ते मान्य आहे तसं टिक करायचे आहे आणि पुढे चला या बटनावरती क्लिक करायचं आहे. सगळी माहिती वाचून घ्यायची आणि अर्ज सबमिट करायचा, पुढे घ्यायचं आहे. पुढे आल्यानंतर आपली नोंदणी झाली आहे, पुढे चला बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे हे बंद करायचं आहे. बंद केल्यानंतर आता आपल्याला पुढची स्टेप येते ज्यामध्ये आपल्याला योजना विचारले जातील. तुम्ही कोणत्याही योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, तुम्ही ज्या योजनेसाठी एलिजिबल आहात, पात्र आहात, त्या योजना तुम्हाला दाखवल्या जातील. कोणत्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ती योजना तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, एक करू शकता, अजून करायची असेल तर अजून सुद्धा करू शकता. जी योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ती योजना तुम्ही इथे सिलेक्ट करा आणि त्यानंतर पुढे जावा. तर इथे जे योजना आहे ती इथे आपण सिलेक्ट करूया. पुढे आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे पर्याय निवडायला एक ऑप्शन दिला आहे. अर्जदार महिला बचत गटाचे सदस्य असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. अर्जदार भूमिहीन आहे का, भूमिहीन असेल तर होय करा, नाही तर नाही करा. एक हेक्टर ते दोन हेक्टर पर्यंतचा अल्पभूधारक आहे का, असेल तर होय करा, तर ते किती क्षेत्र आहे ते टाका, नसेल तर नाही करा. अर्जदार सुरक्षित बेरोजगार असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर खाली तुम्हाला नोंदणी क्रमांक विचारला जाईल. नोंदणी क्रमांक नसेल तर नाही करा. मागील तीन वर्षात किंवा कुटुंबातील व्यक्ती कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घेतला असेल तर होय करा, नसेल तर नो करा. नंतर कुटुंबातील व्यक्ती शासकीय, निमशासकीय, लोकप्रतिनिधी वगैरे असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. एक मे दोन हजार एक नंतर तिसरे अपत्य आहे का? तिसरे अपत्य असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद कटकमंगळ या रहिवासी आहे की इथले तर होय करा, नसेल तर नाही करा. नंतर या योजनेत तर माझे प्रकरण मंजूर झाल्यानंतर ह्याचे जे काही आहे दहावा पॉईंट तो होय करायचा आहे. नंतर आपल्याला हा सगळा अर्ज पुढे चालू पुढे सुरू करावरती क्लिक करून हा सगळा पाहायचा आहे आणि मला अटी मान्य करून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर अर्ज यशस्वीरित्या साठवलेला आहे असं दाखवेल. तुमचा अर्ज जो आहे तो कंप्लीट आता झालेला आहे. तुम्हाला इथे अर्ज क्रमांक येईल, नंतर तुमचं नाव, नंतर मोबाईल नंबर, आधार नंबर आणि अर्ज कधी केला आहे ते खाली येऊन टीप दिलेली आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर जे काही कागदपत्र आहेत ते तुम्हाला तुमचं जर पात्र झाला, तुमची निवड झाली तर कागदपत्र अपलोड करायची असतात. त्याची प्रिंट काढून ठेवा, जवळ सोबत ठेवा. काही दिवसांनी त्याची नोटिफिकेशन जे आहे ते याच वेबसाईटवरती लागते, याच वेबसाईटवरती यादी लागते. तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला कागदपत्र अपलोड करायची असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. नंतर हा अर्ज सबमिट करा. सबमिट केल्यानंतर हे अर्ज तुम्ही केलेला इथे पाहू शकता. त्यानंतर कोणत्या योजनेसाठी केला आहे, कधी केलेला आहे, सगळी माहिती तुम्ही इथे चेक करू शकता. तसेच काही दिवसांनी जर या अर्जाचं तुम्हाला स्टेटस पाहायचं असेल, कागदपत्र अपलोड करायचे असेल तर केलेले अर्ज या पर्यायावरती तुम्ही क्लिक करू शकता किंवा अर्जाची नोंदणी, अर्जाचं लॉग इन वरती क्लिक करू शकता. केलेले अर्जावर तुम्ही आधार कार्ड नंबर आणि पासवर्ड आपला टाकून तुम्ही इथे आपलं लॉग इन करून आपलं स्टेटस पाहू शकता. पासवर्ड माहीत नसेल तर पासवर्ड फॉरवर्ड सुद्धा करू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. अशा पद्धतीने फॉर्म भरायचा होता. आपल्या सर्व मित्रांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.